Balaji tours and travel सोबत चार दिवस तीन रात्र सोलापूर जेजुरी देवदर्शन, ज्यात आठ देवस्थानांना भेट द्यायचा प्रवास सुरू आहे. ज्यापैकी भाग एक मध्ये सोलापूरची मुख्य देवस्थानांना भेट दिली, अक्कलकोट, तुळजापूर, सिद्धरामेश्वर आणि पंढरपूर. अजून एक राहिलं ते म्हणजे मराठी माणसाने बांधलेले मंगळवेढ्यातील असणारे श्री रिद्धिसिद्धी महागणपती. दिनांक चोवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिलपर्यंत प्रवास सुरू आहे. चोवीस पंचवीस एप्रिल झाले, सव्वीस एप्रिलला सायंकाळी महागणपतीचे दर्शन घेतले आणि त्यानंतर पावसाने मात्र जी काय बॅटिंग केली ती तर बाबा जोरदारच.
संपूर्ण संगमरवरामध्ये मंदिर बांधले. बेचाळीस वर्ष लागली हे मंदिर बांधायला. त्या मराठी माणसासाठी जोरदार टाळ्या. एवढं सुंदर मंदिर बांधलेलं आहे, खरोखर त्यांच्यावर गणपती बाप्पाचीच कृपा आहे. आणि या मंदिराच्या बाजूला एकदम छोटं स्वतःचं घर बांधलं त्यांनी. मंदिराच्या आतमध्ये सर्व प्रकारचे देवी देवतांचे त्यांनी मूर्ती स्थापन केलेत. आणि मंदिराच्या बाहेर बाहेरून जे संत झालेत ना सगळे महाराष्ट्रात, त्या संतांची सर्व माहिती दिली फोटो सकट. आणि हे मंदिर कसं बांधलंय राजस्थान वरून, म्हणजे ते सगळं ते बघा ते तिकडे दिलंय. तर आधी आहे ना आपण सगळे एकत्र ते वाचणार आहोत, त्यानंतर बॅक साईडने जाऊन आधी सर्व संतांची माहिती घेणार आहोत. तिथून आल्यावर तुम्ही इथून बाहेर येणार, इथून बाहेर आलं की मग मंदिरामध्ये दर्शनाला जाणार आहोत. सगळे देवी देवतांचे दर्शन घेणार, लास्टला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचंय, बसमध्ये बसायचंय, जेवण करून ते बाकीची मी माहिती उद्या देईन. चला, रामकृष्ण हरी.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी नियोजित केलेल्या सोलापूर जेजुरी देवदर्शन भाग दोनमध्ये. पहाटेचे साडेचार झाले आहेत. लोकेशन पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास. या ठिकाणी शुक्रवार आणि शनिवार म्हणजे दिनांक पंचवीस आणि सव्वीस एप्रिलला दोन रात्र स्टे होता, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि मागच्या दोन दिवसामध्ये आपण सोलापूरचे एकूण पाच देवस्थानं केली आहेत, अक्कलकोट, तुळजापूर, सिद्धरामेश्वर, पंढरपूर आणि पाचवं ते म्हणजे मंगळवेढा येथे असणारे श्री रिद्धिसिद्धी महागणपती. भाग एकमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्यातर्फे फक्त साडेसात हजार रुपयामध्ये राहण्यापासून खाण्यापासून अनलिमिटेड काय काय सोयीसुविधा आहेत. भाग वन नक्की पहा, पण कधी हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल आपल्या आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ महाराज की.
जय. उंदीर मामा की. दिनांक सत्तावीस एप्रिलला पहाटे साडेपाचला बस रवाना झाली पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासमधून थेट जेजूर दिशेने. लोणंदला गाडी पोचली आणि जोगेश्वरी मिसळ भेळची सोय झाली, ज्यात मटकी भेळ आणि मिसळ पावर चांगला तावच मारला.
रामकृष्ण हरी मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजलेले आहे आणि आम्ही आता इथे नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे. हा तुम तुमचा जो आहे ब्लॉगर, तो भूषण ब्लॉगर आहे जो इथंच आहे.
भूषण भूषण भाऊ
फक्त मी त्याचं पेज थोड्या वेळासाठी टेक ओव्हर केलेलं आहे, जसं तुम्ही बघू शकता. आणि ज- कारण की आम्ही असे छोटे मोठे ब्लॉगर आहेत, त्यांनी पण सपोर्ट केला पाहिजे, तर त्याच्यामुळे मी <laughs> नाही, यूट्यूबसाठी आम्ही छोटे मोठेच आहे यूट्यूब, मग त्याच्यामुळे मी थोडासा ब्लॉग बनवून क्रेडिट घेतो याच्या फोनमधून आणि अब- बाकीचं तो कंटिन्यू करेल ब्लॉग.
कोण सांगते बघा, बोला येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
चप्पल स्टँड आहे, तिथे चप्पल काढायची आपल्याला. चप्पल काढल्यानंतर वर गेले, सगळा स्टाफ तुमच्या बरोबर असणार आहे, त्यामुळे काय टेन्शन नका घेऊ, पण एक जस्ट माहिती देतो तुम्हाला. दुसरी गोष्ट अशी की गडावर चढल्यावर लेफ्ट साईडला व्ही आय पी पास मिळतात दोनशे वाले, तिथे कॅश पेमेंटच द्यावं लागतं. ओके, दोनशे वाला पास घ्यायचा, दर्शनाला जायचं. ओके, दर्शन वगैरे करायचं. जसे वर जातोय ना ऍज it is त्याच रस्त्याने खाली यायचं, कारण गडावर जायला तीन रस्ते आहेत. ओके, ज्या रस्त्याने जातोय वर त्याच रस्त्याने खाली यायचं. मगाशी जे बसमध्ये सांगितलंय त्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. फक्त दागिने वगैरे, मोबाईल वगैरे, गर्दी असणार आहे. गडावर चढल्यानंतर चप्पल काढल्यानंतर जे मंदिर आहे त्याच्या लेफ्ट साईडला दोनशेचे व्ही आय पी पास मिळतात. ओके, शंभर वाले पण आहेत, महागातले पण आहेत, ते काय आपल्याला घ्यायचे नाहीत, कमी वाले किंवा जास्त वाले. दोनशे वाले घ्यायचे, दर्शन करायचंय. गाभाऱ्यात गेल्यावर काळजी घ्या, जी गोष्ट मी आधी पण सांगितली आता पण सांगते तुम्हाला. निघूया.
हो, जय मल्हार सदानंदाचा.
येळकोट येळकोट येळकोट.
एकशे पन्नास किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला पंढरपूर ते सोन्याची जेजुरी खंडेरायाच्या नगरीमध्ये. पण अगोदर आपली गाडी थांबली होती लोणंदला चहा नाश्त्यासाठी. पोटभर मटकी भेळ मिसळ खाली. आता जाऊ थेट खंडेरायाच्या दर्शनाला. येळकोट येळकोट सदानंदाचा. वरती जेजुरी गडावर जायला भरपूर पायऱ्या आहेत. कमीत कमी पूर्ण भाग दर्शन करेपर्यंत ते दीड तास हमखास जाणार. वेळेचं महत्व लक्षात घेत दोनशे रुपयाचा आपण व्ही I P pass काढणार आणि पास घेऊन खंडेरायाचे दर्शन. गडाच्या पायऱ्या चढण्याआधी इथं देवदर्शन करू नंदी देवाचे आणि मग चपला काढून थेट मार्तंडराव. जय शिव मल्हारी.
रविवार असल्या कारणाने जेजुरी गडावर भाविकांची गर्दी होती. दोनशे रुपयाचा पास घेऊन खंडोबाचे दर्शन झाले आणि सगळीकडे भंडारा उधळत होता. फक्त आपल्या चैनीच्या वस्तू आणि मोबाईल नक्की सांभाळावे.
पंधरा पायऱ्या खाली उतरल्यानंतर चप्पल घ्यायची आणि पुन्हा खाली जायचं. कोणी बाहेरचं काय खाऊ नका, लगेच जेवायला जायचं आपल्याला. कळालं? रामकृष्ण हरी.
येळकोट येळकोट जय मल्हार. आमची येणारी सगळी भक्त मंडळी चांगलीच भंडाऱ्यामध्ये रंगून गेली. आणि गाणं तुम्हाला माहितच असेल, पाव में तोडा कमरी कर गोटा बेंबी हिर मस्तकी तोडा, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोलंकरा सदानंदाच येळकोट, सदानंदाच येळकोट. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय श्री मार्तंडा. येळकोट येळकोट जय मल्हार. बरोबर आम्ही पावणे दहाला इथून गेलो होतो, गडावरती सुरुवात केली होती. आता वाजले सव्वा अकरा आणि बरोबर दीड तासामध्ये सगळं झालं एक प्रकारचे. पुण्यातील देवदर्शनापैकी पहिलं झालं ते म्हणजे जेजुरी. अजून दोन बाकी आहेत आपल्या नारायणपूरचं एकमुखी दत्त आणि शेवटचं प्रतिबालाजी. आता पुढे झालं नारायणपूरला, पण त्या अगोदर आपली गाडी थांबेल जेवणासाठी. आणि ह्या ट्रिपमध्ये जेवणा पाण्याची काही टेन्शन नाही, बिंदास खा पोटभर खा. नाव लक्षात ठेवा फक्त, Balaji tours and travel. Yelkot Yelkot Jai Malhar सदानंदाचा. आधीच्या भाग एक मध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्यातर्फे फक्त साडेसात हजार रुपये मध्ये आठ देवदर्शन होतात सोलापूर जिल्ह्यातील आणि पुणे जिल्ह्यातील. त्यापैकी भाग एक मध्ये आपण अक्कलकोट, तुळजापूर, पुढे मग पंढरपूर, इव्हन मंगळवेढ्याचे श्री रिद्धी सिद्धी महागणपती आणि ग्रामदेव सोलापूरचे श्री सिद्ध रामेश्वर यांचे दर्शन झालेले आहे. आणि आजच्या सहावं दर्शन देखील पार पडलं आपली सोन्याची जेजुरी खंडेरायाची. अजून दोन बाकी आहेत प्रतिबालाजी आणि त्याच्या अगोदर होईल नारायणपूरचे श्री एकमुखी दत्त देवस्थान. जेवणासाठी आपली गाडी थांबली श्री विठ्ठल ढाबा.
समोर आपल्या पांडुरंगाची मूर्ती, बोला पंढरीनाथ भगवान की जय. आणि या ठिकाणी हायवे समोर कोणता? पुणे जेजुरी फलटण.
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी. सकाळचा पोटभर नाश्ता झाला, आता दुपारी मस्तपैकी भाकरी बंडा भरीत का वांग्याचा आणि सोबत पिठला डाळ भात पण येते, भरली वांगी. हा सवय नाही ना कधी खायची आम्हाला. ही दोन वेंगुर्ल्याची चेडवायली बघ खायचं ती. राहणारे पुणे, पुणा की पुणे नशीब. हा हा करा सुरुवात. जरा दोन मिनिटं माऊली लक्ष द्या इकडं. पोटभर जेवण झालं का? अजून काय पाहिजे सांगा, सेवेत तडजोड नाही. विठ्ठल ढाब्यावर गरम गावरान जेवण करून नारायणपूरला गाडी पोचली. पण त्या अगोदर बालाजी टूर्सचे मालक तुषार दादा यांचे सरप्राईज काही थांबत नव्हते. सर्वांना की चेन आणि प्रत्येकाच्या नावाचे लगेज टॅग देण्यात आले.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. देऊ द्या, एकच द्या. रामकृष्ण हरी, सेवेत तडजोड नाही. रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. ट्रॅव्हल कंपन्या असतात ना, त्या आहे ना लगेज टॅग देतात. म्हणजे ही तुमची बॅग आहे ना, ह्याला तुम्ही समजा ही हरवली तर तुम्हाला भेटणार कशी, बरोबर? मग त्याच्यावर अभ्यास केला आणि म्हटलं आपण पण लगेज टॅग देऊ शकतो. मराठी माणसाने व्यवसाय त्या लेवलला करायचा की सगळी लोक समाधानी असतील. बालाजी टूर सोबत आलेले प्रत्येक जण समाधानी असतो, कारण की मनापासून काम होते प्रामाणिकपणे. हे लगेज टॅग आहेत ना, हे आयुष्यभर तुम्ही वापरू शकता. ह्याच्यावर तुमचं नाव आहे आणि मोबाईल नंबर पण आहे. ज्यांनी बुकिंग केलं त्यांना आठवलं असेल, मी सगळ्यांना नाव आणि मोबाईल नंबर मागितलेले. आठवलं? नाव घेतोय, हात वर करायचा.
दत्त मंदिर श्री क्षेत्र नारायणपूर. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नारायणपूरला एकमुखी दत्त मंदिरात जाऊन गुरु दत्तात्रय यांचे दर्शन घेतले. मंदिरात पंधरा मिनिटे बसून गुरूंचे नामस्मरण करत प्रवास सुरू झाला थेट प्रतिबालाजी मंदिरात.
माफ करा मंडळी, मंदिर परिसरात मोबाईल फोन वापरायला पूर्णपणे बंदी, त्यामुळे जास्त व्हिडिओ मला काय घेता आला नाही. पण हा, येथे आल्यानंतर नक्कीच दक्षिण भारतात आल्याचा अनुभव येतो. दुपारी चार पर्यंत तीन देवदर्शने पूर्ण झाली. साडेचार नंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात होत प्रवासी वर्गांनी आपली प्रतिक्रिया दिलीच, सोबत नाच गाणे सुरू झाले. पण हा, तुषार दादांकडून नवीन सरप्राईज अभी बाकी है.
नमस्कार, वैशाली ठाकूर. ॲक्च्युली हे मला माझ्या मुलाकडून मिळालं. तोही पहिल्यांदाच प्रवास करत होता बालाजी टूर्सतर्फे आणि त्याचा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि त्याच्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवर मी निघाली. ॲक्च्युली ही माझी पहिलीच ट्रिप आहे, सोलो ट्रिप. मी कधीच गेली नाही आणि जे एक्सपेक्टेड होतं मला ह्या ट्रिपकडून त्याच्यापेक्षाही खूप चांगला एक्सपिरियन्स मिळाला मला. देवदर्शनापासून, खाण्यापिण्यापासून, जे अ, बालाजी टूर्सचे ओनर आहेत तुषारदादा, त्यांचा जो मॅनेजमेंट आहे, जो स्टाफ आहे तोही खूप सपोर्टिव्ह आहे. आणि शिवाय जे माझ्याबरोबरची जी अ, मंडळी आहेत ज्या ट्रॅव्हलिंगमध्ये, त्यांच्याबरोबरही माझा रॅपो, मी इंट्रोवर्ट असल्यामुळे मिक्स नाही होत कोणाशी, पण इथे मी प्रत्येकाशी असं जसं माझी फॅमिली आहे तसंच मी सगळ्यांशी बोलते, सगळ्यांशी वागते आणि इवन तेही मला त्यांच्या फॅमिलीसारखंच वागवत आहे. एवढा छान एक्सपिरियन्स होता. मला आवडेल अशी ट्रिप करायला.
अरे हे बघ.
Surprise पे सरप्राईज, सरप्राईज पे सरप्राईज कंटिन्यू सुरू आहे. संध्याकाळचा नाश्ता मिळाला आहे आम्हाला, चिप्स पॅकेट, पुढे मग ही नॅचरल मिक्स फ्रुटी, बिस्किट, हे एक बॉनबॉन बिस्किट, पाण्याची बॉटल आणि दुसरी पिशवी. म्हणजे बाजारात गेलो की साखर, कोथिंबीर, मिरची, नारळ आणायला सगळ्यात भारी. बालाजी टूर्स, रामवाडी, जोगेश्वरी पूर्व. आणि सगळ्यांच्या नकळत प्रत्येकाच्या सीटवर ठेवलं गेलं होतं, त्यामुळे आता सगळेजण खुश खुश पे खुश. ओ, कसं वाटलं सरप्राईज आताच? नाही आवडलं? नाही आवडलं तुम्हाला?
छान आहे.
छान आहे. या चार दिवसांमध्ये झालेली लोकांची ओळख आणि मिळालेले नवीन सरप्राईज पाहून प्रवासी वर्गांनी कोल्हापूर आणि अष्टविनायक देवदर्शनाची मागणी केली. निरोप घेताना काही जणांचे डोळे पाणावले, कारण बालाजी टूरसोबतचा प्रवास हा कायमस्वरूपी नाते टिकवतो. आणि अतिशय महत्त्वाचे की या प्रवासामध्ये प्रवासी वर्गांच्या सेवेत तडजोड नाही. तीन दिवस तीन रात्र बालाजी टूर सोबत करा आठ देवदर्शन, सोलापूरचे पाच आणि पुण्यातील तीन.
तर मंडळी, अशा प्रकारे आपले चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस लगातार चार दिवसांची देवदर्शन सोलापूर जेजुरी जर्नी पूर्ण झाली बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल सोबत. सांगितल्याप्रमाणे फक्त तुम्हाला साडेसात हजार रुपये म्हणजे सात हजार पाचशे रुपये भरून संपूर्ण हा प्रवास करायचा आहे, ज्यामध्ये राहण्याची खाण्याची तर उत्तम सोयीसुविधा. सर्वतरी मी तुषार भाऊ यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी या प्रवासादरम्यान प्रवासी वर्गांना जे काही सरप्राईज दिले आहे, म्हणजे स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत प्रवासी वर्गाला अपेक्षा नव्हती की आम्हाला सुद्धा असं काही समोरून रिटर्न गिफ्ट म्हणून मिळेल. आणि त्यांचे देखील अजून नाविन्यपूर्ण प्रयत्न सुरू आहेत की आपला प्रवासी वर्ग कसा अजून घट्ट बनेल आणि ज्या ज्या पुढच्या भविष्यामध्ये आपण ट्रिप ऑर्गनाईज करू ते प्रत्येक प्रवासी वर्गांना त्याचा अनुभव घेता येईल. तुम्ही पाहताय ही हॅट, ही देखील आम्हाला तिकडून मिळाली अक्कलकोटला. त्यानंतर बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल सोबत मिळाली पिशवी, सोबत की चेन, लगेज टॅग, अशा अजून अनेक ॲक्टिव्हिटी या प्रवासादरम्यान झाल्या, पण ते मी अजून रिव्हील केल्या नाहीत. केल्या असत्या तर बाई व्हिडिओमध्ये काही मजा नाही आली असती. जर तुम्हाला ती प्रत्यक्ष अनुभवायची असेल तर आवर्जून बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल सोबत भक्तिमय हा प्रवास करा सोलापूर जेजुरी देवदर्शन. काय मग मंडळी, आवडला की नाही आजचा व्हिडिओ भाग दोन? भाग एक पाहायचा असेल आवर्जून पहा, लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन प्रवासामध्ये. मे बी थोडा उशीर होऊ शकतो, कारण मी तुमची माफी मागू इच्छितो की हा प्रवास झाला होता एप्रिलमध्ये आणि प्रत्यक्ष व्हिडिओ होता तुमच्यापर्यंत मेच्या मिडपर्यंत, कारण आपले शॉर्ट फिल्मचं काम सुरू आहे. कारण एखादी शॉर्ट फिल्म बनवणं प्लस यूट्यूबचा व्हिडिओ बनवणं सोबत इंस्टाग्रामचा व्हिडिओ काहीही साम्य नाही, जमीन आसमानच फरक आहे. पण हां, तुमच्यापर्यंत ते शॉर्ट फिल्मचे बी टी एस नक्कीच पोचतील. त्यासाठी काय करावं लागेल काय करावं लागेल आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी नवीन पहिल्यांदा भेटेल असेल सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.